महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी याची मंचकी निद्रेस प्रारंभ झाला आहे. नवरात्र उत्सवाच्या प्रारंभी जगातील आगळी वेगळी अशी तुळजाभवानी मातेची जी परंपरा आहे त्यानुसार देवी तीन वेळा निद्रा घेते व देवीची मूर्ती मूळ सिंहासनावर हलवण्यात येते. वर्षातून तीन वेळा देवी निद्रा घेत असते. या निद्रेचे नाव आहे मंचकी निद्रा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीची मंचकी निद्रेस प्रारंभ झाला असून अष्टमी कृष्ण पक्ष रोजी संध्याकाळी देवीला तुळजाभवानी सिंहासनावरून पलंगावरती मंचकी निद्रेसाठी घेऊन जात असताना सर्व पुजारी बांधवांनी आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो असा जयघोष करीत देवीची मूर्ती सिंहासनावरून पलंगावर आणली. याप्रसंगी कलेक्टर व तहसीलदार यांनी आरती करून देवीची मूळ मूर्ती जागेवरून हलवली. आता घटस्थापने दिवशी देवीची विधिवत अशी सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात येऊन शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ होणार आहे. आता सध्या देवीची मंचकी निद्रा सुरू आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.